Hello dear friends, hello dear students and hello everyone. Welcome to our channel English For Career. हा चॅनल आहे किंवा हे चॅनल आहे फक्त आपल्या महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांसाठी, मित्रांसाठी आणि सर्वांसाठी. काय आहे आपले, तुम्ही पाहिलं असेल महाराष्ट्रीयन विद्यार्थी जेव्हा ते कॉलेज जातात, when they go to college, actually त्यांना त्यावेळेस कळतं इंग्लिशचं महत्त्व काय आहे. जे 12वीपर्यंत सहसा ते because of syllabus or something ते जास्त लक्ष देऊ शकत नाहीत, परंतु नंतर कोणत्या ऑफिसमध्ये किंवा कोणत्या इंटरव्ह्यूमध्ये किंवा कॉलेजच्या फंक्शनमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना थोडंसं संकोच वाटतो चार लोकांसमोर बोलण्यासाठी. का? प्रॅक्टिस नसते. आणि थोडंसं मला वाटतं, मी परत जर पाहिलेलं आहे की आपण महाराष्ट्रीयन विद्यार्थी किंवा आपले महाराष्ट्रीयन विद्यार्थी याकडे लक्ष देत नाहीत आणि फ्युचरमध्ये त्यांचा इंग्रजी न बोलता आल्यामुळे त्यांना थोडंसं इन्फेरिटी कॉम्प्लेक्स होतो किंवा थोडासा संकोच वाटतो, हेजिटेशन वाटतं. तो होऊ नये या अनुषंगाने for that great purpose I have launch this channel English For Career. नक्की फायदा होईल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कॉमन इटिकेट्स काय असतात किंवा कॉमन मॅनर्स काय असतात, कुणाला कोणत्या प्रसंगी कसं बोलावं. नक्की होईल. इंग्लिश का आली पाहिजे? इंग्लिश आली पाहिजे कॉन्फिडन्ससाठी. का आली पाहिजे? इंग्लिश आली पाहिजे व्यक्तिमत्वासाठी किंवा पर्सनल डेव्हलपमेंटसाठी. इंग्लिश का आली पाहिजे? इंग्लिशमुळं बरेच वेळेस काय होतं की we get invisible confidence आणि चार लोकांमध्ये बोलताना एक वेगळं इम्प्रेशन असतं. प्रश्न तो नाही, we are very proud of our mother tongue Marathi, परंतु English has become a language or maybe an official language or corporate language. त्यामुळे इंग्रजी बोलता आली पाहिजे, हे लक्षात घ्यायचं. काळजी करू नका, हा चॅनल पूर्ण विद्यार्थ्यांसाठी आहे आणि म्हणजे सर्वांसाठी ॲक्च्युली, ज्यांना इंग्रजी बोलायचं आहे आणि त्यासाठी हा नक्की हा चॅनल तुम्हाला उपयोगी पडेल. I am damn sure about that. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की इंग्रजी बोलताना कोणत्या प्रसंगी काय बोलावं आणि थोडंसं extra cherry on the cake ज्याला आपण म्हणतो, काय चांगलं बोलता येईल. Will go for that one. Ready? तयार आहे? येस. सो चला, डे फर्स्ट आजचा चॅनल हे काय आहे, व्हिडिओचं जे आहे इंग्रजी बोलण्यासाठी डे फर्स्टमध्ये आपण काय करणार आहोत की जेव्हा घरी गेस्ट येतात तेव्हा कसं बोलायचं. ॲक्च्युली चॉईस आपला आहे त्यांना कसं बोलायचं, परंतु चांगला चॉईस पाहिजे जेणेकरून काय होतं, it cast very good impression, right? तर welcome, hearty welcome. पहिलं काय राहतं रेग्युलर, तर तुम्हाला माहिती आहे हार्दिक स्वागत. तर इंग्लिशमध्ये काय येईल? Welcome, hearty welcome. Second, what a pleasant surprise. कमाल आहे, आश्चर्य, I am very happy. कमाल आहे means <laughs> yes, positively yes. What a pleasant surprise. तुम्ही आलात, really pleasant surprise. Next one, please have a seat. काय म्हणणार तुम्ही? Please have a seat. Yes. Next one, would you take tea or coffee? त्यांना तुम्ही म्हणणार would you take tea or coffee. Will नाही, काय घ्यायचं? वुड. वुड मग थोडंसं पोलाईट आहे, नम्र आहे. Would you take tea or coffee? Yes. And next, please do come again. पुन्हा यावं तुम्ही, असं तुम्ही त्यांना बोलणार आहात. Please do come again. हे केव्हा? घरी पाहुणे आले तेव्हा. हा झाला पहिला प्रसंग. दुसऱ्या याच्यामध्ये पहा, कुणाचं कौतुक करताना कसं बोलायचं, appreciating someone, how to appreciate someone, कौतुक करताना कसं बोलायचं. नंबर 1, वेल डन. ऑफकोर्स हे तुम्हाला माहिती आहे, हो रिअली वेल डन. कौतुक करायला पैसे लागत नाहीत, कौतुक करावं. Am right? Compliments make a man. Next one, Really appreciable. कौतुक कसं करायचं? तुमचं सक्सेस आहे ना, रिअली ॲप्रिशिएबल. आता हे मराठीमध्ये तुम्ही पाहू शकता. नेक्स्ट वन, वेल सेड. तुम्ही छान बोललात कौतुक करताना. काय बोललात? अगदी you really well said. Next one, it's really great. Your performance really great. It's really great. Next, I am proud of you. हे तर कॉमन आहे, तुम्हाला माहिती आहे. Yes, I am really proud of you. आणि शेवटी आहे hats off to your work. तुमच्या कामाला सलाम किंवा तुमच्या कामाला खरंच कौतुक, कार्याला सलाम, अशा प्रकारे hats off to your work. हे केव्हा? कुणाचं कौतुक करताना. डे फर्स्टमध्ये तुम्ही बोलणार आहात. रेडी? पहिलं काय? Well done. Next, really appreciable. Next, well said. Next, it's really great. Next, I am proud of you. Next, hats off to your work. Correct? That's a beauty. Next one, कुणाचं अभिनंदन करताना कसं बोलायचं? वाईल कॉंग्रॅच्युलेटिंग समवन. पहिलं आहे हार्टी कॉंग्रॅच्युलेशन. पहिलं काय म्हणलं तुम्ही? Hearty welcome. आता काय? हार्टी, हार्टी म्हणजे दिल से. Yes, hearty congratulation. दुसरं आहे वंडरफुल सक्सेस. कुणाचं कौतुक करायला कंजूशी करायची नाही. आपण जर लोकांचं कौतुक केलं तर आपलं पण कौतुक होतं नंतर. त्यासाठी it's a give and take process. Okay, yes, hearty congratulation. Next, wonderful success. Really wonderful success. Next, really excellent. फारच छान, really excellent. Next, well done, great job. काय म्हणायचं ना? Well done, great job. हे कशासाठी? जेव्हा तुम्ही कुणाचं अभिनंदन करता, वाईल कॉंग्रॅच्युलेटिंग समवन, तुम्ही बोलणार number one, hearty congratulation. Next, wonderful success. Next, really excellent. And next, well done, great. Okay, हे मुद्दाम हे चॅनल जे लॉन्च करायचं कारण काय आहे की आपले विद्यार्थी मागे पडू नयेत किंवा आपले जे कॉलेजचे विद्यार्थी किंवा कोणी राहो ज्यांना इंग्लिश शिकायचं आहे त्या लोकांसाठी चॅनल सुरू केलं आहे. चॅनलचं नाव काय? English for Career. Okay, next one, <clears throat> sorry, जेव्हा आपण एखाद्याला भेटतो, when we meet someone, तर भेटल्यावर कसं बोलायचं? How do you do? तुम्ही कसे आहात? How do you do इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये तुम्ही पाहू शकता how do you do. Next, pleasant good morning, pleasant good evening. Okay, next, glad to meet you, very glad to meet you. Next, bloom to see you. तुम्हाला भेटून आनंद झाला बरं का. I am really bloom to see you. हे केव्हा? एखाद्याला भेटल्यानंतर. एक लक्षात ठेवायचं, चांगलं बोलणं किंवा न बोलणं हे चॉईस आपलं आहे. आणि मला वाटतं we should go for good choice. काय असतं, if we just offer respect, people will respect. It's हे शेवटी काय माहिती आहे का की देवाणघेवाण आहे. त्यामुळं मॅनर्स मेक अ मॅन, विद्या विनयन शोभते. नम्रता किंवा तुमचं पोलाइटनेस हे फारच आवश्यक आहे. आणि अशा वाक्यातून काय असतं, politeness is reflected. I am right? Yes, मला वाटतं हे कळालं असेल तुम्हाला. पुढे घ्या.
एखाद्याला गुड बाय म्हणताना किंवा दिवस संपल्यानंतर किंवा जाताना कसं बोलायचं त्याबद्दल माहिती. Number 1, have a gala day. आता गुड डे तर कॉमन झालं. Have a gala day, have a wonderful day, have a pleasant day, have a super day, have a fantastic day. चांगलं बोलायला पैसे लागत नाहीत. Good words cost nothing, correct? Good words cost nothing. चांगलं बोललंच पाहिजे. Next, take care. Of course हे तर कॉमन आहे, तुम्हाला माहिती आहे. Next, see you again. आणि बोलताना एक लक्षात घ्यायचं, इंग्लिश बोलताना कधी असं ओरडायचं नाही. ओरडल्यानंतर काय असतं, ह्या लँग्वेजची ब्युटी स्पॉईल होऊन जाते. See you again. Next, have a great day. And next, I will wait for you for our next visit. मी तुमच्या नेक्स्ट व्हिजिटची वाट पाहेन. हे केव्हा? जाताना. Correct. Once again, have a gala day. Next, take care. Next, see you again. Next, have a great day. आणि शेवटी काय, I will wait for you for our next visit. हे आज झाले कॉम्प्लिमेंट कसं द्यायचं, कसं बोलायचं, कोणत्या प्रसंगी काय बोलायचं, हे छोटे वाक्य, काही काही सिंपल वाक्य आहेत. प्रॅक्टिस इथूनच सुरू करायची. लक्षात घ्या, कोणी आल्यानंतर कसं बोलावं, चांगलं बोलावं की वाईट बोलावं, हे चॉईस आपला आहे. आणि मी काय म्हटलं, we should always go for good choice, correct? मला नक्की खात्री आहे, I am damn sure की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, कारण की हा व्हिडिओ त्या लोकांसाठी मी मुद्दामून हे केलं आहे, ज्याला म्हणजे काय तयार केलं आहे, ज्यांना इंग्रजी बोलायचं आहे, आणि तेही फक्त आपल्या महाराष्ट्रीयन लोकांसाठी. ॲक्च्युली बाकी English with PK 99 हे हिंदीमध्ये आहे अँड the English garden हे मुलांसाठी आहे. परंतु हे चॅनल किंवा हा चॅनल English For Career फक्त आपल्या महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांसाठी आहे, महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांसाठी आहे, मित्रांसाठी आहे आणि सर्वांसाठी आहे ज्यांना इंग्रजी बोलायचं आहे. आणि स्पेशली त्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांना स्पर्धा परीक्षा द्यायची आहे. Specially for those students, for those Maharashtrian students who are going for competitive exam. इंटरव्ह्यूमध्ये किंवा बोलताना, चार लोकांमध्ये बोलताना त्यांना संकोच होऊ नये, त्रास होऊ नये किंवा थोडी भीती होऊ त्यांनी बाळगू नये, फॉर that purpose हा व्हिडिओ तयार केलेला आहे. व्हिडिओ नक्की आवडला असेल. ही सुरुवात आहे या चॅनलची. आपण असे अनेक व्हिडिओ तयार करणार आहोत म्हणजे महाराष्ट्रीयन आपल्या मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, जेणेकरून सर्वांना त्याचा फायदा होईल. व्हिडिओ कसा वाटला? प्लीज विदाऊट हेजिटेशन कॉमेंट देणार आहात. मी you are going to send the comments or in that comment box, and of course I will welcome all the comments. आणि व्हिडिओबद्दल तुमचं काय मत आहे किंवा तुम्हाला व्हिडिओ खरंच उपयोगी पडला आहे का किंवा पडतो आहे, जे काय असेल ते, सो विदाऊट हेजिटेशन तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहिणार आहात. आणि पुढच्या व्हिडिओसाठी, कारण की नवीन चॅनल आहे, पुढच्या व्हिडिओसाठी तुम्ही बिलकुल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येऊन जाईल. Meanwhile, I take your kind leave. Have a great time. Bye bye.